नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव खालगाव, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, आपण जर कोकणामध्ये एखादी शेतजमीन पाहताय आपल्या फार्महाऊससाठी तर ही जागा नक्कीच तुमच्यासाठी. पूर्णपणे क्लिअर टायटल, एक मालकी आणि टेबल असलेली आजची ही जागा आहे. मित्रांनो, इथे पाहायला गेलं तर कातळमाती मिक्स स्वरूपाचा प्लॉट आहे, त्यामुळे प्लांटेशन या जागेमध्ये आपण उत्तम करू शकता. आजूबाजूला पाहायला गेलात तर आंबा आणि काजू याची लागवड आहे, त्यामुळे या गावामध्ये या जागेमध्ये आपण आंबा काजू लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पन्न हे नक्कीच होऊ शकता. आता इथे पाहायला गेलात तर पूर्ण प्रॉपर्टीला पाठीमागे बघू शकता की एक साधारणपणे पाच फूट उंचीचा दगडी चिऱ्याचा कंपाऊंड हे जागा मालकांनी करून घेतलेलं आहे. रस्ता म्हणाल तर प्लॉटपर्यंत रस्ता आलेला आहे. लाईटचं कनेक्शन इथे बघू शकाल की लाईटचे पोल देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे ज्या वेळेला आपण या ठिकाणी फार्म हाऊस बांधाल तेव्हा फक्त तुम्हाला एम एस सी बीला अप्लाय करायचं आहे आणि लाईटचं कनेक्शन तुम्हाला प्लॉटमध्ये मिळून जाईल. पाण्यासाठी मात्र या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल याची आपल्याला सोय करावी लागेल. मित्रांनो, ही आहे शेतजमीन, बहात्तर गुंठ्याची शेतजमीन, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर या प्रत्यक्ष पहा आणि योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून ही प्रॉपर्टी परचेस करा. मित्रांनो, आता आपण मार्केटचा विचार केला तर जाकादेवीची बाजारपेठ आपल्या या जागेपासून मोजून साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गणपतीपुळे देवस्थान आपल्या या जागेपासून अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, त्यामुळे इथून मोजून अर्ध्या तासामध्ये आपण गणपतीपुळे जाऊ शकता आणि तिथेच जे आपले समुद्रकिनारे आहेत, अर्थात आरेवारे बीच असेल, गणपतीपुळ्याचा बीच असेल किंवा मालगुंड बीच असेल, हे बीच एक्सप्लोअर करू शकता. फार्म हाऊससाठी अतिशय उत्तम प्रकारचा आजचा प्लॉट आहे. ट्रान्सपोर्टचा आपण विचार केला तर रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून एक मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. बस स्टॉप म्हणाल तर प्लॉटला लागून, म्हणजे बाहेर पडला तर शंभर मीटरवर वाडी वस्तीला लागून असलेला आपला एस टीचा बस स्टॉप आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. आणि मगाशी बोललो त्याप्रमाणे मार्केट जे आहे ते जाकादेवीची बाजारपेठ बऱ्यापैकी मोठी आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्कीच मिळून जातील. मित्रांनो, या बहात्तर गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे पंचवीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही खालगाव गावमधली बहात्तर गुंठ्याची फार्म हाऊस प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.